बहेगावातील कृष्ण नदीवर असणारं रामलिंग बेट हे प्रभू श्रीरामांच्या पदपार्शाने पावन झालं आहे लंकेहून परत अयोध्याकडे येताना या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी स्नान करून वाळूचं लिंग बनवून तिथे महादेवाची पूजा केली होती त्यामुळे या ठिकाणाला रामलिंग असं नाव पडलं याच पवित्र ठिकाणाला आज आपण जाणार आहोत तर नमस्कार मित्रांनो मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या रामलिंग बेटाचा रामलिंग बेट हे सांगली जिल्ह्यातील वाळवी तालुक्यात असणाऱ्या बहेगावातून वाहणाऱ्या कृष्णा नदीवर आहे इस्लामपूरपासून तेरा किलोमीटर अंतरावर असणारं हे ठिकाण धार्मिक स्थळ म्हणून तर प्रसिद्ध आहेच पण पर्यटन स्थळ म्हणूनही या ठिकाणाचा अलीकडच्या काळात विकास झाला आहे प्रभू श्रीरामांच्या पदपर्शाने पाहून झालेल्या रामलिंग बेटावर राज्यभरातून हजारो भाविक येतात या तीर्थक्षेत्राचा उल्लेख रामायण काळापासून केला जातोय बयेगावातून वाहणाऱ्या कृष्ण नदीवर असणाऱ्या बंदाऱ्यावरून मंदिरापर्यंत जायला प्रशस्त अशी वाट बांधून काढली आहे वाट मुख्य पुलाच्या खालून बेटापर्यंत जाते पण नदीला पूर आल्यास ही वाट पाण्याखाली जाते हे रामलिंग देवालय कृष्णा नदीवरच्या बरोबर मध्यवत असलेल्या खडकावर आहे रामायण काळात ही भूमी दंडकारांनी म्हणून ओळखले जायची हे जे बही गाव आहे या गावाचा उल्लेख धार्मिक साहित्यामध्ये बाहेर बहुक्षेत्र असा केलेला आहे पण येणाऱ्या काळात या नावाचा अपभ्रंश होऊन या गावाचं नाव बही असं झालं या बेटाचा परिसर चिंचवड जांभूळ पिंपळ व इतर फुलझाडांनी गजबजलेला आहे बेटाचे सर्वात उंच जागेवर हे श्री रामलिंग देवालय आहे मंदिराच्या चारी बाजूनी भक्कम दगडी बांधकाम केलं आहे मंदिराच्या दगडी प्रवेशद्वाराला अठरा दगडी पायरे आहेत लंकेहून आयुधेकडे परत येत असताना प्रभू श्रीराम या ठिकाणी कृष्णा स्नानासाठी थांबले स्नान करून त्यांनी वाळूचं शिवलिंग बनवलं आणि त्या शिवलिंगाची पूजा चालू केली पूजा चालू असताना कृष्णेला उल्हास येऊन ती गर्जना करू लागली त्यामुळे नदीला पूर आला नदीला पूर येतोय पाहून हनुमंतांनी नदीला आलेलं पुराचं पाणी आपल्या दोन्ही हातांनी थोपवलं त्यामुळे नदीचं पाणी विभागलं गेलं आणि या बेटाची निर्मिती झाली अशी आख्यायिका आहे मंदिरासमोर नंदी मंडप आहे या नंदी मंडपात सुरेख असा काळ्या पाषाणातील नंदी आहे मंदिरात प्रभू श्रीरामांनी पूजा केलेले भव्य शिवलिंग गाभाऱ्याच्या बरोबर मध्यभागी आहे पिंडीमागे राम लक्ष्मण सीता व हनुमान यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत प्रभू रामांनी वाळूचं लिंग तयार करून महादेवाची पूजा केली म्हणून या ठिकाणाला रामलिंग असं नाव पडलं मंदिराचा गाभारा व शिखर वैशिष्ट्यपूर्ण नक्षीकामाने सुशोभित आहे पूर्वी या जागी मंदिर पण आज जे आपण हे मंदिर बघतोय हे चौदाव्या शतकात बांधलं गेलं आणि मग येणाऱ्या काळात मंदिर परिसराचा जीर्णोद्धार झाला समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेल्या अकरा मारुतीपैकी एक मारुती मंदिर याच बेटावर आहे हे मारुती मंदिर रामलिंग मंदिराच्या मागील बाजूचा आहे रामदासांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी हा मारुती सर्वात मोठा व भव्य आहे त्यामुळे या मारुतीला भव्य मारुती किंवा विकराळ मारुती, मारुती असेही म्हणतात या रामलिंग बेटावर रामनवमी हनुमान जयंती रामदास नवमी गणपतीचं मंदिर आहे मंदिर, मंदिर परिसरात फिरत असताना पाण्याचा आवाज आपल्या सतत कानी पडतो या बेटावर मुख्य मंदिरासमोर अजून काही मंदिरं बघायला मिळतात यातलं एक मंदिर महादेवाच आहे मंदिराच्या गाभाऱ्यात शिवपिंड आहे तर त्याच्या सभामंडपात हनुमानाची मूर्ती आहे हे जे दुसरं मंदिर आहे ते, ते जनाबाईंचं आहे कृष्णा नदीच्या मध्यभागी असलेल्या या निसर्ग सुंदर स्थळाचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास होत आहे कृष्णेच्या पाण्यामुळे निसर्गाचं वरदान या गावाला लाभलं आहे इथे येणाऱ्या पर्यटकांची आणि भाविकांची संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे पण अशा या धार्मिक स्थळांचं पावित्र जपणे ही आपली तितकी जबाबदारी आहे प्रभू रामांच्या पदपर्शाने पाहून झालेल्या रामलिंग बेटाला तुम्ही ही नक्की भेट द्या तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा तर भेटूया पुढच्या भागात